स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या हस्तक्षेपानं बेकायदेशीर गुन्हा नोंदवला आणि संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये विनाकारण आयसीयूमध्ये ॲडमिट करेपर्यंत मारहाण केली असा आरोप करत या प्रकरणी आम्हाला न्याय मिळावा आणि दोषींवर कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना देण्यात आलं. करण मोरे व नातेवाईकांनी हे निवेदन दिलं असून यावेळी संजय मोरे हा माझा भाऊ असून त्याच्यावर अन्याय झालाय, आम्ही एक वर्षापासून न्याय मागतोय तरी देखील दखल घेतली जात नाही, यामुळे सहकुटुंब कोपरगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा करण सुद्धा मोरे यांनी दिलाय. या प्रकरणी मारहाण केल्याचं सीसीटीव्ही फुटेज मोरे कुटुंबाने उपलब्ध केलंय. योग्य तो न्याय मिळावा अशी अपेक्षा उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्याकडे निवेदनाद्वारे केलाय.
सर, आजपासून एक वर्षापूर्वी माझा लहान भाऊ संजय मोरे याला सात ते आठ जणांनी विनाकारण बेदम मारहाण केलेली होती. खूप भयानक मारहाण केलेली होती. तो आयसीयू मध्ये ऍडमिट होता आणि तो मेला पण असता, इतकी डेंजर मारहाण केलेली आणि कोणतंही कारण नसताना फक्त एका संशयाच्या कारणावरून मारलेलं आहे त्याला. आणि त्याच्याकडून अं, लिहून घेतलं की हा पळता पळता पडला म्हणून त्याच्या डोक्याला लागलेलं आहे म्हणून, असं त्याच्याकडून जबाब लिहून घेतलेला होता. त्याच्यामुळे आम्ही थोडे शांत बसलो, पण काही दिवसानंतर आम्ही सीसीटीव्ही फुटेज काढून आणले आणि त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारताना दिसतंय का कशा प्रकारे त्यांनी मारलेलं आहे. मला न्याय पाहिजे आणि तो सस्पेंड पाहिजे. तर हा आमच्यावर पहिले पण खूप मोठा अन्याय झाला आणि तो अन्याय अजून पण चालू आहे. तीनशे सार तीनशे चोपन्न सारखा अं, गुन्हा दाखल करून सुद्धा ह्यो पण आमच्यावर मोठा अन्याय झालेला आहे. तर आमची अपेक्षा एवढीच आहे का आम्हाला न्याय मिळावा आणि त्या पोलिसांवर तीनशे सात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा, त्यांची चौकशी व्हावा का हा खाकी वर्दीतला राक्षस असा का करतोय, काय विनाकारण अं, लोकांच्या आयुष्याचं वाटोळं करतोय. तिथं पण मारून आयसीयू मध्ये ऍडमिट करेपर्यंत मारलं, तेव्हा पण त्याचं पोट भरलं नाही. इथं आला, इथं पण तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल केला. तर आमची डीवायएसपी साहेबांकडे एवढीच विनंती आहे का याची कारवा याची चौकशी व्हावा आणि त्याची वर आमच्या बोलण्यावर विश्वास नका ठेवू. मी तेव्हा पण म्हणलो ना, आता पण सांगतोय, आमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, आयसीयूचे रिपोर्ट आहे, सगळे फोटो आहे.
अं, लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर एक तारखेला आम्ही अं, कोपरगाव तहसील इथे आमरण उपोषण करणार आहे. डीवायएसपी साहेब चांगले आहे, त्यांनी अं, व्यवस्थितपणे आमचं सगळं ऐकून घेतलं, त्यांच्या पण काही गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी पण आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे की खरोखर ही गोष्ट चुकीची असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्यावर आम्ही कारवाई करू. त्यांनी जर वर्दीचा दुरुपयोग केलेला असेल तर त्याच्यावर शंभर टक्के आम्ही कारवाई करू.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.